सर्व शेतकरी बांधवासाठी आणि सर्वांसाठी खूप महत्त्वाची बातमी, कारण की आता जो सातबारा जो आहे तो डिजिटल स्वरूपामध्ये जो येणार येणार आहे, आज काल परिपत्रक निघालं महाराष्ट्र शासनाचं, यामध्ये जो सातबारा जो आहे तो डिजिटल स्वरूपामध्ये आता पूर्ण म्हणजे कोर्टामध्ये, तुमच्या तहसीलमध्ये आणि शासकीय कामामध्ये आणि बँकेमध्ये ला म्हणजे आपल्याला तो व्हॅलिड मिळणार आहे. आता तुम्हाला कोणत्या तलाठ्याजवळ जायची गरज नाही, त्या शिक्के आणि सहीसाठीची काही आवश्यकता नाही, कारण या जो सातबारा डिजिटल सातबारा जो भेटणार आहे त्या सातबाऱ्यावर एक बारकोड राहणार आहे. त्या बारकोडमध्ये तुम्हाला डिजिटल सातबारा, तुमचा आठचा उतारा आणि फेरफार हे तुमच्या घरबसल्या तुम्हाला मिळणार आहे. याचे फक्त शुल्क पंधरा रुपये आहे. आणि मित्रांनो, हा जो एवढा महत्त्वाचा कालचा चांगला निर्णय आहे शासनाचा की यामध्ये जे आमचे ग्रामीण भागातले शेतकरी सर्वात मोठी अडचण त्यांना सातबाऱ्याची होती. प्रत्येक ठिकाणी त्यांना काय इमर्जन्सी काम लागलं तर तालुक्या ठिकाणी जायचं काम पडतो, परंतु पंधरा रुपयामध्ये तुम्हाला तो सातबारा तुमच्या घरबसल्या भेटणार आहे आणि तो सातबारा ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठंही चालणार आहे. म्हणजे विद्यार्थी असो, कोर्ट कचेरी असो, बँक असो की महसूल विभाग असो की अन्य कोणतेही कागदपत्रे शासकीय कामासाठी आणि बिगर शासकीय कामासाठी तो सातबारा तुम्हाला नेहमी व्हॅलिड राहणार. आणि त्याची प्रक्रिया काय आहे ते आम्ही आता कॉमेंट बॉक्समध्ये टाकलेलं आहे की तुम्हाला डिजिटल सातबारा कसा काढता येईल, तर तर ते कॉमेंट बॉक्समध्ये बघा, वाचा आणि आपला सातबारा आपल्या घरीच मिळवा.